नमस्कार, मी Ratnakar Ausekar. आपण पाहत आहात Ratnakar Ausekar YouTube channel. मित्रांनो, जवळपास 1 ते 1.5 महिन्यापूर्वी मी हा विषय छेडला होता. त्यावर बऱ्याच ट्रोल झालं, बऱ्याच जणांनी मला चांगल्या कमेंट्स दिल्या, बऱ्याच जणांनी माझ्यावर टीका केली. कारण मी तो शब्द उच्चारला होता, बामन. बामन या शब्दाचा एवढा राग आला, एवढा राग आला की कित्येकांनी मला अगदी व्यवस्थित स्तुती केली माझी. <laughs> पण मित्रांनो, आज खरंच ब्राह्मण हा समाज जागं होणं ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. आता कालचीच कहाणी सांगतो. कालच माझ्या एका मित्रांनी वधूवर सूचक मेळाव्याचं आयोजन करायचं ठरवलेलं आहे आणि त्यानं त्यासाठी वधूवरांचे फोटो आणि पत्रिका आणि नोंदणी सुरू केली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 200 मुलांचे फोटो आणि पत्रिका आल्या, 200, आणि मुली आल्या फक्त 4. 4 मुलींसमोर 200 मुलांचं पर्याय उपलब्ध राहिला आहे. म्हणजे आता मी म्हणालो तर ब्राह्मण समाजाला राग येतो, मी बोललो तर तथाकथित विद्वान, तत्वज्ञानी, विद्याविभूषित, पंचक्रोशी ज्यांचं नाव आहे अशा अनेक ब्राह्मण समाजाच्या उच्चभ्रू लोकांना तो शब्द लागला की मी एकच म्हणलो की अरे बामणा उठा, बामणानो जागं व्हा, काय बिघडलं माझं? आणि गरज आहे आज. मी एक शब्द उच्चारला की बामण नामशेष होणार का? असं कसं म्हणताय? आम्ही काय हातात बांगड्या भरल्या का? तुम्ही काय आम्हाला कमी समजता का? अहो, ही तुमची शेखी आणि ही तुमचा रुबाब फक्त तुमच्या परिवारापुरताच मर्यादित राहिला ब्राह्मणांनो, लक्षात ठेवा. आपणच आपले वैरी झालेलो आहेत, आपणच एक नाही आहेत, ब्राह्मण संघटित नाही आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि हे ब्राह्मण समाजाच्या नेत्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की आता गरज आहे ब्राह्मण समाज कुठंतरी जागं होण्याची. तर जागं व्हायचा त्याचा अर्थ असा नाही म्हणत की लगेच रस्त्यावर या, आंदोलन करा, मोर्चे काढा, ST bus फोडा, दगडफेक करा, असं काही बोलत नाही मी. मी एकच बोलतोय की ब्राह्मण समाज हा बुद्धिवान समाज समजला जातो.
मग ब्राह्मण समाजाला दुर्लक्षित वागणूक का दिली जाते? आता एक 2-3 दिवसात मला काही राजकीय नेत्यांच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न झाला, संबंध आला, त्यांच्याशी गप्पा मारल्या, त्यांनी स्पष्ट विचारलं मला, अरे तुम्ही काय बोलता म्हणजे तुमचा बामण समाज आहेच किती आणि तुमचा आमच्या मतावर काय परिणाम होणार आहे? तुम्ही मतदान केलं काय नाहीतरी तुम्ही ब्राह्मण सगळे संघाचेच, तुम्ही गंधवाले, तुम्ही चड्डीवाले, तुम्ही टोपीवाले, तुम्ही काठीवाले, तुम्ही संघवाले, म्हणून ब्राह्मण समाजाला हिनवलं जातं. म्हणजे ब्राह्मण समाजाला कुणी गृहीत सुद्धा धरायला तयार नाही. ही सर्वात मोठी एक राजकीय शोकांतिका मी तुम्हाला सांगितलेली आहे. मित्रांनो, मला सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न हा राजकारणापेक्षा ब्राह्मण समाजाचा आज होत असलेला नामशेषाकडे जाणारा प्रवास. कोल्हापूरकडले माझे काही मित्र आहेत, आज मुलांचे वय 42 व्हायला लागले, 40 व्हायला लागले, त्यांचे लग्न होत नाही आहेत. घरी आंब्याच्या बागा आहेत, काजूच्या बागा आहेत, गोव्यात हॉटेल्स आहेत, प्रचंड पैसा आहे, साधन आहे, समृद्धी आहे, घरी मोठ्या मोठ्या ऑडी कार आहेत, पण मुलगा बिन लग्नाचा आहे. हे केवढं शल्य आहे. आणि हा ब्राह्मण समाज कधी जागा होणार आहे? फक्त करिअर आणि पॅकेजच्या नावाखाली हा ब्राह्मण समाज आपल्याच समाजाचं अधोगतन अधपतन करतोय, हे लक्षात ठेवा मित्रांनो. मुलींच्या प्रचंड अपेक्षा वाढलेल्या आहेत समाजाच्या. ब्राह्मण समाजाच्या मुलींचा आता मध्ये मध्ये मी प्रयोग केला होता की चला काही लग्न आपल्या हातनं जुळतायत का, पण मी अचंबित झालो. माझ्याकडे 30-40 मुलांचे फोटो आले आणि 2 मुलींचे फोटो आले फक्त. केवढी तफावत आहे, फार मोठी तफावत आहे. आणि हे भयावह आहे. येणाऱ्या 15 ते 20 वर्षानंतर ब्राह्मण समाजाचा मुलगा तुम्हाला विदेशातून आयात करावा लागेल काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इम्पोर्टेड ब्राह्मण. कारण माझा एकच मुलगा, तो सुद्धा आता लंडनमध्ये स्थायिक झाला, फार भूषणानं सांगतात, आणि त्यानं तिथलीच बायको केली, बरं काय हरकत नाही. आणि तिथं काय जातपात वगैरे काही नसतं. आणि त्याला 2 मुलीच झाल्या, बरं काय हरकत नाही. आणि त्या तिथंच स्थायिक होणार, म्हणजे एक परिवार संपला. आज मी जे वारंवार बोलतोय की पुण्यातला जो खरा पुणेकर ब्राह्मण आज विदेशात स्थायिक झालेला आहे. आता हे म्हातारे काही लोक राहिलेले आहेत वृद्धाश्रमात जायच्या वाटत आलेले, झालं त्यांचा कार्यकाळ एक 10-5 वर्षात संपणार आहे. पुन्हा पुण्यातला सगळा जो काही तरुण ब्राह्मण वर्ग आहे तो सगळा लंडन, अमेरिका, दुबई, युरोप या ठिकाणी स्थायिक झालेला आहे.
अहो, आम्ही परवा काही सामूहिक मुंजी लावावा असा विचार केला. लोकांना निवेदन दिलं की चला आपण मुंजी लावूया ब्राह्मण समाजाच्या मुलांच्या, गरिबांच्या. मुंज लावायला मुलं मिळेनात. अनेक मारवाडी समाजाचे मोठे मोठे दानशूर अन्नदान करायला तयार आहेत, ते मुंजीचा खर्च करायला तयार आहेत. त्यांनी काल आमच्या समोर शोकांतिका म्हणून दाखवली, अहो आमचा मारवाडी समाज काही ब्राह्मणांच्या मुलांचे मुंज लावू इच्छितो, पण मुलं येत नाहीत. मुलं नाहीतच तर येणार कुठून? बरोबर आहे. आधीच विभक्त कुटुंब पद्धती, त्यातच माझं कुटुंब, माझा परिवार, माझा संसार, माझी बायको, माझा मुलगा, या पलीकडे काही नाही. समाजाशी काहीही देणं घेणं नाही त्यांना. हा गंभीर विषय आहे. आणि ही परिस्थिती आज ज्यांचे ज्यांचे मुलं आता तरुण वयाकडे चाललेले आहेत त्यांच्यासाठी फार मोठी समस्या आहे की माझ्या मुलाचं लग्न होईल का? मुलं देखणी आहेत, हुशार आहेत, मोठ्या मोठ्या डिग्र्या आहेत त्यांच्याजवळ, मोठ्या मोठ्या पगारी पॅकेज आहे, पण मुलं संध्याकाळी दारू पिऊन घरी येतात. का? तर त्यांची लग्न होत नाहीत, व्यसनाकडे झुकल्या चाललेले आहेत. मी जरा स्पष्ट बोलतो, कडवट बोलतो, राग आला हरकत नाही, पण कुठंतरी समाजानं जागं होणं ही काळाची गरज आहे. मग आता यासाठी काय करायला पाहिजे? यासाठी प्रत्येक गावामध्ये, मग ते लहान गाव असेल, मोठं गाव असेल, शहर असेल, जिल्हा असेल, तालुका असेल, त्या त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या मीटिंग झाल्या पाहिजेत. त्या त्या ठिकाणी ब्राह्मण समाज, आता शाखा बघू नका, फक्त तो ब्राह्मण आहे का बघा. नाहीतर मी यजुर्वेदी, मी ऋग्वेदी, मी कण्व, या शाखा भेदामुळे सुद्धा काही लोक लग्न तुटतायत. थोडा शाखाभेद दूर करून जर ब्राह्मण समाज एकत्र आला तर ब्राह्मण समाजाची लोकसंख्या वाढू शकते. मॅक्झिमम माझ्या पाहण्यात असं आलेलं आहे की ब्राह्मण समाजाच्या अनेक मुली इतर समाजाच्या मुलांबरोबर लग्न करून निघून गेलेले आहेत. का ब्राह्मण समाजात विद्वान मुलं नाही आहेत का? का ब्राह्मण समाजात संपत्ती नाही आहे का? अहो काय सांगायचं म्हणले, आमचे 2-2 एकरांचे वाडे गावाकडे आहेत, आमच्या कोकणात एवढ्या बागा आहेत, आमचं असं आहे तसं आहे, कुणी मुलगी आहे का बघा. पुढे शेवटी तो ब्राह्मण काय म्हणतो, कोणत्याही जातीची चालेल.
ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. थोडंसं गांभीर्यानं बोलतोय मित्रांनो, विचार करा, कारण आज ब्राह्मण समाज जागा हो याचा अर्थ तुम्ही काही वेगळा काढू नका. मी ब्राह्मण समाजात साठी फक्त एकच बोलतोय की ब्राह्मण समाजाने आता जागं होऊन आपापल्या मुलांचे मुलींचे लग्न वेळेत आणि योग्य वयात करा. म्हातारे व्हायची वाट बघू नका. आधीच तर लाईफ झाले 50 ते 60 वर्ष, मुलाचं लग्न होणार 45 वर्षे, मग 5 वर्षात तो काय खाक संसार करणार आणि पुढची पिढी केव्हा निर्माण करणार? त्या त्या वयात जर लग्न झाली तर ही समस्या दूर होऊ शकते. <laughs> मी म्हणलं काय जोशी काका, करायचं का मुलीचं लग्न? अरे काय म्हणले, मुलीची अपेक्षा हे पुण्यामध्ये 3 BHK असावा, पुन्हा एखादी ऑडी गाडी असावी आणि मुलाला एक साधारणतः 50-50 लाख रुपयाचं पॅकेज असावं. मी म्हणलं मग जोशी काका मुलगी किती शिकली आहे? ती काय म्हणली, आता फर्स्ट इयरला आहे आणि मध्ये एक दोन विषय गेले होते. मुलगी फर्स्ट इयरला 2 विषय गेले. अपेक्षा 50 लाख पगारीचा मुलगा पाहिजे, पुण्यात फ्लॅट पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे. आणि दुसरी एक अट आहे की आईवडिलांनी गावाकडं राहायचं, आईवडिलांनी मुलीजवळ मुलाजवळ नाही राहायचं. असं असेल तर आम्ही तुम्हाला भेटायला येतोच, नाहीतर आम्हाला काही योग्य वाटत नाही. मी अचंबित झालो. एवढा गंभीर प्रश्न ब्राह्मण समाजाचा आहे की मुलींच्या प्रचंड अपेक्षा वाढलेल्या आहेत, मुलांचं प्रमाण कम प्रचंड आहे. मला आम्ही 200 अर्ज जर मुलांचे आले आणि 4 जर मुलींचे आले तर बाकी 196 मुलांनी काय मुंज्या राहायचं का? कसं आहे? भयानक विदारक परिस्थिती आहे. कुठंतरी ब्राह्मण समाजानं आता गांभीर्याचा विचार केला पाहिजे, याच्यावर काहीतरी ठोस निर्णय काढला पाहिजे. या समाजाच्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न अतिशय गंभीर आहे, अतिशय गंभीर. मला ब्राह्मण समाजापुढे जो प्रश्न दिसतोय की तो सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न, आपला समाज संपत यायला लागलेला आहे. आणि मी संपत यायला म्हणला तरी काही उच्चभ्रू लोकांना राग आला. असं कसं म्हणता, असं कसं म्हणता, आपण काय हातात बांगड्या भरल्या का? अरे बांगड्या भरल्या का नाही? काय करतात तुम्ही? काय संस्कार दिले तुमच्या मुलाला? तुमच्या मुलाला रामरक्षा तर येते का? तुमच्या मुलाला गायत्री मंत्र येतो का? हा, तुम्हाला 50-50 लाखाच्या पॅकेजेस आहेत, मुलाला गायत्री मंत्र शिकवला का तुम्ही? इंग्लिश गाणं शिकवलं, त्याला इंग्लिश स्कूलला घातलं, तो संपला, गेला लंडनला, अमेरिकेला, तिथलीच एक डॉलशी लग्न केला, त्याला 2 लेकरं झाले, तो अमेरिकेत स्थायिक झाला, संपलं, तुझा बाजार संपला. शेवटी तुझा अंत्यविधी हा वृद्धाश्रमातल्या लोकांनीच करायचा हे लक्षात ठेव. आणि तुझ्या मृत्यूच्या वेळेस तुझा महामृत्युंजय जप करायला ब्राह्मण मिळणार नाही, ही शोकांतिका आहे ब्राह्मण समाजाची.
त्यामुळे अतिशय गांभीर्यानं मी बोलतोय. काही उच्चभ्रू लोकांना राग येऊ शकतो, येऊ द्या, पण काहीतरी समाज जागा झाला पाहिजे, एक चळवळ निर्माण झाली पाहिजे, जागोजाग ब्राह्मण समाजाच्या शाखा निर्माण झाल्या पाहिजेत, त्या ठिकाणी दर महिन्याला मिटिंग झाली पाहिजे आणि त्या त्या गावातल्या तथाकथित विद्वान ब्राह्मणांनी ह्याच्यावर तोडगा काढला पाहिजे की हे ब्राह्मण समाजांचा जो सगळ्यात मोठा लग्नाचा प्रश्न आहे, अरे मारवाडी समाजाचा आहे तोच प्रश्न आहे. माझे कित्येक मित्र आहेत मारवाडी समाजामध्ये. शेवट त्या मित्रानं मला काल सांगितलं की माझ्या मुलाचं वय 34 झालेलं आहे औसेकर, कोणत्याही समाजाचे आणा पण मुलगी आणा, मला त्याचं लग्न करायचं आहे. आणि म्हणून ब्राह्मण समाज जागा होणं ही काळाची गरज मी बोलतोय. या ब्राह्मण समाजाला काही लागत नाही. ब्राह्मण समाज अत्यंत अल्पसंतुष्ट, समाधानी, हुशार, बुद्धिवान आणि कुणाच्याही आधीमध्ये न पडणारा. राजकारणाचा तर काही संबंध नाही ब्राह्मण समाजाला, काही देणं घेणं नाही. कोण निवडून आला काय आणि कोण पडला काय, काही फरक पडत नाही, कारण त्याला माहिती आहे आपल्याला काही आरक्षण नाही, आपल्याला कुठल्याही राजकीय नेत्यांचा वरदहस्त नाही, आपल्याला कोणी बामण म्हणून जवळ करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात शोषित आणि टीका करायला एक सोपा समाज जर कोणता असेल तर तो ब्राह्मण समाज. याच्यावर कुठे बस दिलखुलास. आता मी पाहतो ना, सहज गप्पा मारण्यात सुद्धा आपल्या चार शिव्या देऊन जातात, पण आपण निमिटपणे हो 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 करतो, निर्लज्जासारखे बसतो आपण. म्हणून ब्राह्मण समाजाच्या मुलांनो, ब्राह्मण समाजाच्या मायबापांनो, थोडंसं मुलींना समजवा, मुलांना समजवा, होऊ द्या ना, त्यांना शिकू द्या ना, त्यांना IT क्षेत्रात जाऊ द्या, त्यांचे पॅकेजेस वाढू द्या, त्यांचा संसार खुलू द्या, फुलू द्या, पैसा येऊ द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण योग्य वयात त्यांची लग्न करा. या विषयावर भरपूर भाग होणार आहेत, म्हणून मी आताचा भाग आता इथंच थांबतो आणि पुन्हा भेटूया. उठ बामणा जागा हो, समाजाच्या प्रगतीचा धागा हो. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. माझा कान धरायचा अधिकार तुम्हाला आहे, लक्षात ठेवा. मी जर चुकलो तर, पण मी जर स्पष्ट बोललो तर नक्कीच मला समर्थन द्या आणि आपण तुमच्या कमेंट्स मला कळवा. मी चुकत असेल बिलकुल मला टीका करा माझ्यावर, मला त्याचं काही वाटणार नाही, कारण समाजासाठी लोक काही करायला तयार आहेत, मी समाजासाठी दोन शिव्या खायला तयार आहे. पण मित्रांनो, जागं व्हा, ब्राह्मण समाज संघटित व्हा, भावाभावातले आपसातले मतभेद मिटवा, आपणच आपल्या भावाचे शत्रू बनू नका, आपणच आपल्या भावाला मोठं करण्याचा प्रयत्न करा, आपणच आपल्या समाजातल्या एखाद्या बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचं काम करा. अहो, जे मोठे मोठे राजकारणी लोक गप्पा मारतात ना, यांनी सांगावं किती बेरोजगार ब्राह्मणांनी कामाला लावलं. मला सांगायला अतिशय दुःख होतंय की या पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी ब्राह्मण समाजाची मुलं आज काय काय पद्धतीचे कामं करायलीत.
अतिशय वाईट परिस्थिती, विदारक परिस्थिती ब्राह्मण समाजाची. कुठेतरी समाज जागा होणं, त्यासाठी मी जरा हे कडवट बोललेलो आहे समाजासाठी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.